नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक शास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, लाईव्ह येण्याचं कारण असं आहे, आपण प्रत्यक्षात जर बघितलं तर कोणत्याही शेतकऱ्याची पिकं जर आली, काढणीला जर आली तर त्यावेळेस पूर्णतः बाजारभाव पाडला जातो आणि हे शासनाचं धोरण आहे. असं नाही आहे की हा व्यापारी वर्ग हे सर्व घडून आणतो, परंतु ही सिस्टमच पूर्ण पोखरलेली आहे आणि ह्या पोखरलेल्या सिस्टममध्ये या सगळ्या गोष्टी चालत आहेत. मुळात आपण जर बघितलं तर एखादं एक साधं उदाहरण देतो मी तुम्हाला. तुरीसारखं पीक आहे जे की आपण जर बघितलं तर जवळपास
माझ्या
बाबा बाबाचं वय झालं पण बाबा
पैसे हो गोळी केली एकमेकाला या माणूस काम करून घ्या.